नाकती यांच्या संकल्पनेतून श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र ठाणे, बालक पालक संस्कार वर्ग, अभिनय कट्टा यांच्या संयुक्त विद्यमाने आजच्या आपला बाप्पा आपणच करूया या मोफत इको फ्रेंडली शाडूच्या मूर्ती बनवण्याच्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. नौपाडा परिसरातील बच्चे कंपनीची आपल्या संपूर्ण कुटुंबियांसहित हाऊसफुल गर्दी यावेळेस झाली होती. आपला स्वतःचा बाप्पा स्वतः बनवताना एक वेगळा आनंद, उत्साह प्रत्येक मुलाच्या चेहऱ्यावर यावेळेस दिसून येत होता. जसजशी बाप्पाची मूर्ती घडत होती तसतसा चेहऱ्यावरचा हा आनंद द्विगुणित होत असल्याचं चित्र या निमित्ताने बघायला मिळालं. संपूर्ण गणरायाची मूर्ती तयार झाल्यानंतरच्या आनंदात तर आकाशही ठेंगणं वाटावं अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी तयार झाल्याचं श्री किरण नाकती यांनी सांगितलं. आठवडाभर या संदर्भात पाठपुरावा करणारे कमर्शियल आर्टिस्ट आणि प्रशिक्षक जतीन बाविस्कर, दर्शना बाविस्कर तसंच केंद्रातील सर्व सेवेकऱ्यांच्या प्रयत्नाने ही कार्यशाळा यशस्वी झाली असं या निमित्ताने श्री किरण नाकती यांनी सांगितलं. यावेळेस माजी नगरसेवक श्री भास्कर पाटील, श्री हेमंत पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.